चला तर मग आज बनवूया दोडक्याचा ठेचा. त्यासाठी दोडका स्वच्छ धुवून चिरून बारीक करून घेत आहे. फोडणीसाठी मी जिरे टाकलेली आहे. ती छान तडतडल्यानंतर कढीपत्ता आणि वाटण टाकून छान परतून घेणार आहोत. वाटणामध्ये मी घेतलेलं आहे खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, मीठ. ते छान परतून झाल्यानंतर आपण बारीक केलेला म्हणजे ठेचून घेतलेला दोडका त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर आमचा व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. त्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करत आहे. नंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ त्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. ते मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती मी झाकण ठेवून ते शिजवून घेणार आहे. पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही. दोडक्याच्या ठेच्याला आपोआप पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. अधूनमधून आपण हलवत राहायचं. भाजी छान वाफवून झाल्यानंतर, शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून ते छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि 1 ते 2 मिनिट मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे. नंतर मी ते एका डिशमध्ये सर्व केलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही दोडक्याचा ठेचा नक्की बनवून पहा. कशी रेसिपी वाटली ते नक्की कॉमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.